माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे हे राज्यात अनेकदा चर्चेत राहिले. कधी त्यांच्या राजकारणातील नात्या गोत्यांमुळे तर कधी इतर कारणांमुळे. पण त्यांना नेहमी चर्चेत ठेवणारी ही कारणं बऱ्याच अंशी सकारात्मक असतात. नकारात्मक गोष्टी किंवा वक्तव्य यावरून चर्चेत राहणारे नेते अनेक आहेत, परंतु बऱ्याचदा चर्चेत राहायचं आणि तेही सकारात्मक कारणांमुळे असे अगदी बोटावर मोजण्याजोगे नेते. त्यापैकी एक म्हणजेच राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे. राहुरीचे नगराध्यक्ष आणि मग नगराध्यक्ष असतानाच दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणूक लढवून राज्याच्या विधानसभेत प्रवेश आणि लगेचच थेट सहा खात्यांचे राज्यमंत्री असा अगदी एका हाताच्या बोटावर मोजता येईल इतक्याच वर्षाचा राजकीय प्रवास त्यांचा. सुरुवातीला अडीच वर्ष सत्तेत मंत्री आणि त्यानंतर सत्तांतर झाल्यावर आमदार म्हणून त्यांची भूमिका सुसंस्कृत राजकारणी म्हणूनच राहिली. गर्वहीन बोलणं, कसलीही आब न राखता सर्वसामान्यात मिसळणं, विधानसभेत विरोधक जरी असला तरी मवाळ धोरण आखत त्याच्याशी त्याला मान देत बोलणं हे आमदार प्राजक्त तनपुरे यांचं वैशिष्ट्य. त्यांच्या याच गुणांमुळे, सुसंस्कृतपणामुळे आणि त्यांच्या अभ्यासपूर्ण प्रश्न मांडण्याच्या पद्धतीमुळे त्यांची नुकतीच राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस सालासाठी विधिमंडळातील सर्वोत्कृष्ट भाषणासाठी देण्यात येणाऱ्या सर्वोत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. विशेष म्हणजे विरोधी सरकार सत्तेत असताना त्यांना हा पुरस्कार मिळाला. नेमका काय आहे हा पुरस्कार? विरोधी सरकार असतानाही कसा मिळाला हा पुरस्कार? विधिमंडळ ते अगदी Ahmednagarच्या राजकारणापर्यंत कसा आहे आमदार तनपुरे यांचा दबदबा? सत्ताधाऱ्यांनीच पुरस्कार दिल्याने विखे कर्डिलेंसह विरोधकांना चपराक बसलीये का? याच विषयाचा हा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी तेजस शेलार आणि तुम्ही पाहतात Ahmednagar live twenty four, Ahmednagar जिल्ह्याचं परफेक्ट पॉलिटिकल अनालिसिस. सर्वात आधी आपण तनपुरे यांचा Ahmednagar जिल्ह्यासह एकंदरीत राजकारणात कसा दबदबा आहे ते एकदा पाहूयात. Ahmednagar जिल्ह्याला तनपुरे हे आडनाव नवं नाही. गेल्या चार पाच दशकांपासून नगरमधील राजकारणात तनपुरे आडनावाचा दबदबा कायम असल्याचं दिसून येतं. Ahmednagarच्या राजकारणात तनपुरे हे आडनाव पाच सहा दशकं आपला दबदबा राखून आहे. बाबुराव दादा म्हणजेच प्राजक्त तनपुरेंचे आजोबा, प्रसाद तनपुरे हे प्राजक्त तनपुरेंचे वडील. प्रसाद तनपुरे हे राजकारणात अनेक वर्षे सक्रिय होते. एकदा खासदार आणि पाच वेळा आमदार अशी मोठी राजकीय कारकीर्द त्यांनी राजकारणात घालवली. इतकेच नव्हे तर राहुरीच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषा तनपुरे या प्राजक्त तनपुरेंच्या आई. या डॉक्टर उषा तनपुरे दिवंगत नेते राजाराम बापू पाटील यांच्या कन्या होय. म्हणजेच जयंत पाटील हे डॉक्टर उषा तनपुरेंचे सख्खे भाऊ आणि प्राजक्त तनपुरेंचे सख्खे मामा आहेत. एकंदरीतच आमदार तनपुरे यांचं वलय व त्यांचा राजकीय दबदबा हे तुम्हाला चांगलंच समजलं असेल. आता एकीकडे साधे राजकीय पद मिळाले तरी गुरमीत राहणारी काही राजकीय मंडळी तुम्हाला ठाऊक असतीलच.
पण हे सर्व असतानाही हुशारी, शांतता, संयमी बोलणं आदी गुण आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यात आहेत. त्यामुळे त्यांच्या गुणांची कदर अगदी विरोधकांनीही केली आणि त्यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार देण्यात आला. आता आपण नेमका पाहू हा पुरस्कार आहे तरी काय. अभ्यासपूर्ण विषय मांडणी, सर्व विधिमंडळ सदस्यांचा मान राखत भाषण करण्याची पद्धती, सुसंस्कृत व मुद्देसूद बोलणं व प्रश्नाची मांडणी यामुळे तनपुरे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा पुरस्कार देण्यासाठी जी समिती असते त्या समितीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यासह सरकारमधील काही सदस्य असतात. यावरून तुमच्या लक्षात आले असेल की विरोधात असतानाही सत्ताधाऱ्यांनी तनपुरे यांची दखल घेतली. यावरूनच विकास पुरुष, संयमी व्यक्तिमत्व, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुसंस्कृत राजकारणी ही त्यांची बिरुदावली अगदी सार्थ ठरल्याचं बोललं जात आहे. आता त्यांच्या उच्च वैचारिकतेची झलक यापुढे मिळते. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल गावकऱ्यांनी, मतदारसंघातील नागरिकांनी त्यांचा भव्य सत्कारही आयोजित केला. पण ही भव्य दिव्यता नको असं म्हणत त्यांनी या सत्काराचे नियोजन करायला नको होते असे बोलत आयोजकांनाही सुनावले. इतकंच नव्हे तर तनपुरे यांनी ट्विट करत म्हटलं आहे की विधिमंडळात जनहिताचे मुद्दे मांडताना शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक, विद्यार्थी तसेच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम केले आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांचे वेळोवेळी मिळणारे मार्गदर्शन तसेच माझ्या मतदारसंघातील जनता यांच्यामुळे हा पुरस्कार मिळाला आहे. म्हणूनच हा बहुमान मी माझ्या मतदारसंघातील जनता, आई वडील तसेच वडीलधाऱ्या नेतृत्वाला कृतज्ञतापूर्वक समर्पित करतो. यावरून त्यांचा साधेपणा दिसून येतो. दरम्यान आता सत्ताधाऱ्यांनीच हा पुरस्कार दिला असल्याने विखे पाटील आणि कर्डिले यांसारखे दिग्गज विरोधक मात्र आता मोठ्या पेचात पडले आहेत. विरोध करताना विकास कामे नाहीत किंवा इतर काही आरोप केले जातात, परंतु आता सरकारनेच पुरस्काराने गौरवल्यानंतर मात्र विरोधक देखील मोठ्या संभ्रमात पडल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.